जय शिवराय मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या नवीन व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, आज मोजे कटफळ, तालुका बारामती, जिल्हा पुणे येथे भव्य दिव्य कटफळ केसरी ओपन बैलगाडा शर्यतीचे मैदान पार पडत आहे. मित्रांनो, आजच्या कटफळ केसरी मैदानामध्ये आपल्या सर्वांचा लाडका मोहिल शेठ धुमा यांचा दशम हिंद केसरी बकासूर देखील आला होता. तर मित्रांनो, आजच्या या व्हिडिओच्या माध्यमातून बघूया आपल्या सर्वांचा लाडका मोहिल शेठ धुमा यांचा दशम हिंद केसरी बकासूर नक्की कोणत्या सेमीमध्ये पळाला व सेमीला बकासूरची हार नक्की कशामुळे झाली ते. तर मित्रांनो, आजच्या मोजे कटफळ मैदानामध्ये सेमीच्या चिठ्ठ्या काढल्या गेल्या आणि सेमीच्या चिठ्ठ्यानुसार आपल्या सर्वांच्या लाडक्या मोहिल शेठ धुमा यांच्या दशम हिंद केसरी बकासूरची व पंधरेकरांच्या पोपटरावची गाडी ही सेमी क्रमांक 8मध्ये तास क्रमांक 7मधून लागली होती. मित्रांनो, आपल्या सर्वांचा लाडका मोहिल शेठ धुमा यांचा दशम हिंद केसरी बकासूर व पंधरेकरांचा पोपटराव सेमीला पाहण्यासाठी खालती गेले. कालांतराने सेमीचा फेरा सुटला. आपल्या सर्वांच्या लाडक्या मोहिल शेठ धुमा यांच्या दशम हिंद केसरी बकासूरची व पोपटरावची सुट्टी खूप सुंदररित्या झाली. मित्रांनो, या सेमी क्रमांक 8मध्ये काटाअखेर लढत चालू होती. कोण कोणाला कमी नव्हती. आपल्या सर्वांचा लाडका बकासूर व पोपटराव ही गाडी खूप सुंदररित्या पळत होती. मात्र कालांतराने तोंडावरती पोपटरावचा स्पीड थोडासा कमी झाला आणि त्यामुळेच गाडीचा स्पीड थोडा कमी झाला आणि त्यामुळेच आपल्या सर्वांच्या लाडक्या बकासूरची व पोपटरावची या सेमी क्रमांक 8मध्ये हार झाली आहे. तर मित्रांनो, काही हरकत नाही, कारण खेळ म्हटला की हारजीतही होतच असते. त्यामुळे नक्कीच येत्या मैदानामध्ये आपल्या सर्वांचा लाडका दशम हिंद केसरी बकासूर कमबॅक करताना पाहायला मिळेल, यात काही शंकाच नाही. तर मित्रांनो, यावर तुम्हाला काय वाटते ते मला कमेंटच्या माध्यमातून नक्की सांगा आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या आणि व्हिडिओला लाईक करायला विसरू नका.